नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज पिंपळगाव बाजार समितीत कांद्याला सरासरी एकोणचाळीसशे रुपयांचे बाजारभाव होता, तर सर्वाधिक चार हजार चारशे चौवेचाळीस रुपये बाजारभाव होता. तर लासलगाव बाजार समितीत सरासरी एकोणचाळीसशे पन्नास रुपये व सर्वाधिक एक्केचाळीसशे बारा रुपये बाजारभाव होते. पुणे बाजार समितीत सरासरी अडतीसशे पन्नास रुपये तर सर्वाधिक चार हजार पाचशे रुपये बाजारभाव होते. देवळा बाजार समितीत सरासरी तीन हजार आठशे रुपये व सर्वाधिक चार हजार ऐंशी रुपये बाजारभाव होता. चांदवड बाजार समितीत सरासरी अडतीसशे रुपये व सर्वाधिक एक्केचाळीसशे एकावन्न रुपये बाजारभाव होते. मनमाड बाजार समितीत सरासरी तीन हजार सातशे पन्नास रुपये व सर्वाधिक तीन हजार नऊशे एकोणचाळीस रुपये बाजारभाव होते. कळवण बाजार समितीत सरासरी तीन हजार आठशे पन्नास रुपये व सर्वाधिक बाजारभाव चार हजार चारशे पंचवीस रुपये होता. येवला बाजार समितीत आज सरासरी तीन हजार सहाशे रुपये व सर्वाधिक तीन हजार नऊशे एकाहत्तर रुपये इतका बाजारभाव होता. अंदरसूल बाजार समितीत आज सरासरी तीन हजार सातशे पन्नास रुपये व सर्वाधिक चार हजार एकावन्न रुपये बाजारभाव होते. विंचूर बाजार समितीत सरासरी तीन हजार नऊशे रुपये व सर्वाधिक चार हजार दोनशे एक रुपये इतका बाजारभाव होता. धन्यवाद.